देसाई आम्ही सकाळी दहा वाजता आमचा प्रचार चालू केला आमचा प्रचार ह्या संदर्भात होता की उद्या अण्णांची रॅली आहे तुम्ही सगळेजण या आरती घेऊन या सगळे लोक चांगला रिस्पॉन्स देत होते ताई तुम्ही यायची गरज नाही आम्ही येतो असं सांगत होते मग थोड्या वेळाने दोन चारच घरं घेतली आम्ही गणेश कॉलनीमध्ये तर माया ताई भेगडे आल्या आणि आम्हाला बडबड करू लागल्या मग आम्हाला ताईंनी काय सांगितलं होतं की मी काही बोलू शिव्या गाडी तुम्ही करायचं नाही त्यांच्या वाट्याला जायचं नाही तुम्हाला जे काम सांगितले ते करा न तर तुम्ही घरी बसा असं म्हणले होते पण <ड़ाँ> आम्ही एका चांगल्या प्रामाणिक माणसाच्या मागे आहोत याचा आम्हाला खूप अभिमान आहे म्हणून आम्ही परत कंटिन्यू केलं त्याच्यानंतर आम्ही ऑफिसवर गेलो ऑफिसवर आम्ही सांगितलं की बाबा असं असं म्हणतायत ते लोक तर ते म्हणले तुम्ही टेन्शन घेऊ नका दोन पोलीस देतो तुम्हाला तुम्ही कंटिन्यू तुमचा प्रचार चालू करा मग परत आम्ही काय केलं ती कॉलनी सोडून दिली गणेश कॉलनी जे आम्ही प्रचार करत होतो ना ती कॉलनी आम्ही दिली सोडून आणि परत ज्ञानेश्वर नगरमध्ये आम्ही आलो ज्ञानेश्वर मध्ये सिल्वर मध्ये पहिलाच मजला आम्ही चढलो आणि आम्ही सहा जणी होतो सहा जणीने एक एक मजला आम्ही घेतला नंतर हिला माझ्या ज्या सहकारी होते अश्विनी हिला सगळ्यात लास्ट चा फ्लोर मिळाला मग आम्ही देत होतो तर त्यांचे लोक धडाधडा वरती आले सगळे वरती आल्यानंतर आम्ही घाबरलो आणि आरडावरडा वरडा वगैरे चालू झाला त्याच्यामुळे आम्ही घाबरून जो दरवाजा भेटला त्याच्यात घुसून दरवाजा लावून घेतला लावून घेतल्यानंतर ते लोक सुद्धा म्हणायला लागले की ज्यांच्या घरात गेलो आम्ही प्लीज तुम्ही आमच्या घरातून जावा नाही का आम्हाला काहीतरी होईल नाही कार्डावरडा असं करू नका तर त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की ताई थोडा वेळ थांबू द्या आमचे सहकारी आले की आम्ही जातो तर मग हे सगळे बाकीचे लोक आले आम्ही आमच्या सहकाऱ्यांना फोन केला तर ते सहकारी म्हणले की आम्ही काही करू नका जिताई तर थांबा आम्ही येतो आमची माणसं आल्यावर ह्यांनी जोरात चालू केलं नाही कार्डावरडा तर आम्ही खूप घाबरलो की आता काय करायचं आमचं काय चुकलं आम्ही कुठं पैसे वगैरे वाटायला गेलो नव्हतो किंवा आम्ही वाईट कुणापर्यंत निरोप पोचवायला गेलो नव्हतो किंवा त्यांचं असं हे करू नका ते करू नका वरून पैसे फेकले कसे पैसे फेकणार आम्ही लय आम्हाला बर्डन प्रेशर घेत गेले महिना झाला पण आम्ही कधीच ऍक्शन घेतली नाही कधीच हे मीडिया पर्यंत गेलो आणि का आता अण्णाने सांगितलं होतं की शांततेच सगळं होऊ देत शांततेच सगळं होऊ देत पण यांनी जे करायचं तेच केलं आम्हाला काय सांगायचं की आमच्या सिक्युरिटीचं काय आता म्हणताय की इलेक्शन झाल्यानंतर बघतो इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही काय बघणार आहे काय बघणार आहे तुम्ही आणि आता शासन आम्हाला काय मदत करणार आहे काय सिक्युरिटी आहे आमची महिलांची आमचं म्हणजे आमची चुकी काय आहे ह्याच्यात एक जरी खोटा शब्द असला तर मला सांगा तुम्ही प्रामाणिकपणे आम्ही काम करत होतो आम्हाला करून दिलं नाही आम्ही काहीही केलं नाही फक्त हात जोडून विनंत्या करत होतो की अण्णा उद्या रॅलीला येणार आहे तुम्ही सगळेजण या त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आणि काय म्हणाले सुनील शेळक्यांचा गु खायला भेटतो म्हणून तुम्ही त्यांच्या मागे फिरता म्हणतात हे काय बोलणं झालं हो आम्हाला काय बोलणं झालं इमानदारीने नवरा कमवतो तेव्हा आम्ही खातो एक चांगला माणूस लोकांसाठी काम करते जनतेसाठी काम करते म्हणून त्याच्या माग आम्ही उभे एवढंच सांगायचंय मला ही भाषा झाली का महिलेला बोलायची आहे का की गु खायला भेटतो शेळक्यांचा ह्याच काय म्हणायचं ह्याला तुम्ही असं का वागता आमच्याशी आमचं आम्चेश सर्वसामान्य आमच्याशी काय तुमचं वैर आहे आमचा गुन्हा काय की आम्ही चांगल्या माणसाबरोबर उभं राहिलो म्हणून का हे महिना झालं चालू आहे पण आम्ही घातलं नाही दमदाटी करायचं फोन करायचं आम्ही ह्यांच्यापर्यंत पण पर पोचवलो नाही की अण्णांच्या मागे खूप काम आहे बाबा नको त्यांना हे सगळं नाही का सांगायला म्हणून कुणाची नाव सुद्धा आतापर्यंत घेतली नाही आम्ही तुमचं नाव माझं नाव संध्या आकाश देसाई मी ज्ञानेश्वर नगरीमध्ये प्रचार करण्यासाठी सहा महिला गेलो होतो तर तिथं काय झालं माया बेगडे आणि त्यांची मुलगी आम्ही पाच सहा जणी होतो आम्ही त्यांना सांगायला गेलो बिल्डिंग मध्ये की उद्याच्याला अण्णा येणार आहेत तर ओवाळण्यासाठी तुम्ही महिला जमा जमावा असं आणि रॅली आहे एवढंच त्यांना आम्ही सांगायला गेलो होतो तर आकांक्षा बेगडे जी आहे तिने काय केलं हे जोरजोरात वरडा करायला सुरुवात केली मग ते सगळे भरपूर लोक आले मग आम्हाला काय वाटलं आता ह्या नाही का आ दादा आपल्याला मारतात म्हणून आम्ही पाच सहा जणी तिच्या फ्लॅटवाल्यांच्या घरांमध्ये सगळ्या जणी घुसल्या मला चान्स भेटला नाही कुठं घुसायला त्यामुळे मी काय केले वर गेले टेरिसच्या गे आतून कडी लावले तर ती दाराला ना पक्क्या लाता बिता घालायला लागली त्यांच्या पाच सहा बायका वगैरे माणसं पण होती त्यांची वरती आले आणि लाता घालायला लागले त्यांना वाटलं की वरती भरपूर जण पण ह्या खाली होत्या मी वरती लपले होते तर ती काय केली पलीकडच्या वर आली तिथून इकडच्या टेरिसवर उडी मारली आली की डायरेक्ट मला धरली की अशी ओढली ओढल्यानंतर मला हे सगळं तिच्या नख वगैरे भरपूर लागल्या हाताला वगैरे आणि इथं तोंडावर मग ती म्हणायला लागली तुम्ही पैसे आणल्यात आम्हाला माहिती आहे पैसे आहेत तुमच्याकडं आमच्या पर्स वगैरे सगळ्या चेक केल्या पण आमच्याकडं काही तिला भेटलं नाही आम्ही सहा जणीच्या सहा पर्स चेक केला काही भेटलं नाही मग तिथून खाली आल्यानंतर ना जोर झाला तोरड की तो इलेक्शन होऊ दे मग तुमच्याकडं बघते मी आज एक महिना झाला आज सुनीला शिळके यांचा आम्ही आमची सगळी तळेगाव शहराची महिला कार्यकारणी ही प्रामाणिकपणे आज अण्णा महिलांच्या पाठीमाग एका भावासारखे उभे राहिलेत तर आमची सगळी कार्यकारणी मनापासून काम करते आणि आज, आज जो झालेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे कारण आज असं महिलांना जर तुम्ही मारताय तर मा किती म्हणजे हिंसक प्रकार आहे हा कसं आमच्या महिलांनी काम करायचं मग तळेगाव शहरामध्ये आणि आम्ही प्रामाणिकपणे संविधानिक संभी, मार्गाने आम्ही आमचं काम करतोय ना तुमी तुमी तर तुम्हीही संविधानाच्या सगळे रूल पाळून तुम्ही तुम्ही तुमचं प्रचाराचं काम करा पण हे आज जर आमच्या माझ्या कार्यकारिणीतल्या महिलेला जर आज असं तुम्ही करताय तर महिलांनी कसं उद्या कशा महिला लोक कशी पडणार मतदानाला बाहेर अतिशय झालेला प्रकार हा अतिशय चुकीचा आहे आणि मला असं सगळ्या लोकांना आव्हान करायचं आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात लोकांनी ह्या दडपशाहीच्या विरोधात बाहेर पडून सगळ्या त्यांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि सुनील अन्ना चांगल्या मतांनी निवडून दिलं पाहिजे